मित्रांनो नमस्कार, मी के जी Kapte. मित्रांनो, पाच कोटी जास्तीत जास्त सबसिडी पस्तीस टक्क्यापर्यंत आणि मॅक्झिमम पाच कोटी असणारी प्रधानमंत्री kisan sampada yojana या योजनेत अर्ज मागवण्यात आले आहेत. काय नेमके अर्ज आहेत, कुठं करायचं आहे, किती तारीख शेवटची आहे, हे पहिल्यांदा आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर नेमकी योजना काय आहे आणि कोणा कोणत्या गोष्टी या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी एलिजिबल आहेत, हे कंप्लीट इन्फॉर्मेशन माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता सध्या स्क्रीनवर दिसते ते म्हणजे financial assistance to setting up food processing units. हे जे प्रोसेसिंग युनिट्स आहेत, food processing म्हणजे अन्न प्रक्रियेचे जे काही युनिट आहेत त्याच्यासाठी ही जाहिरात शासनाने दिलेली आहे. Proposals are invited from prospective entrepreneurs belonging to general category for setting up of food processing units outside mega food park and outside agro processing cluster under scheme for creation, expansion of food processing and preservation capacities. याला C E F P P C अशी स्कीम म्हणली जाते. आता मित्रांनो, ह्याची स्पेशल गाईडलाईन्स हे बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला शासनाने दिलेले आहे. जे गाईडलाईन्स तुम्हाला दिसणाऱ्या समोरच्या M O F P I dot G O V dot इनच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत आणि त्या गाईडलाईन्सचे हायलाईट तुम्हाला मी हे झाल्याबरोबर लगेच याच व्हिडिओमध्ये नेमकं कोणाला अर्ज करता येऊ शकतं, एलिजिबिलिटी काय आहे, हे सगळ्या गोष्टी सांगणारच आहे. आता यामध्ये अर्ज करण्यासाठी आपल्याला तुम्ही बघत असाल तर दुसरा नंबरचा मुद्दा तुम्ही बघताय तर the entitles entities are required to submit their application online at हे W W dot sampada dash M O F P I dot G O V dot in याच्यावर जाऊन आपल्याला ते अर्ज सादर करायचे आहे. मित्रांनो, आता यातला हायलाईट असा आहे की in case of application received from S C S T category, जर एस सी एस टी कॅटेगरीनी जर का अर्ज सादर केला or North East region under present expression of interest, the application will be considered as per the criteria mentioned in the scheme guidelines for general category applicants. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथं समजून घेण्याची गरज आहे. समजा एस सी एस टी कॅटेगरीच्या व्यक्तींनी सुद्धा जर का यामध्ये ॲप्लिकेशन केलं तर त्यांना जनरलच्याच गोष्टी लागू होतील असा यात मूळ मुद्दा आहे. म्हणजे प्रधानमंत्री किसान संपदा योजनेमध्ये बावीस जानेवारीच्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या गाईडलाईन्समध्ये एस सी एस टीसाठीच्या सवलती वेगळ्या दिलेल्या असल्या तरीसुद्धा यात जर का अर्ज केल्या तर जनरल कॅटेगरी असं गृहीत धरण्यात येईल. हा महत्त्वाचा मुद्दा, कारण मी ज्यावेळेस तुम्हाला बावीस जानेवारीचं गाईडलाईन समजून सांगणार आहे त्यामध्ये त्यांची एस सी एस टी का कॅटेगरीसाठीची सवलती वेगळ्या आहेत, पण इथं मात्र अर्ज करत असताना जनरल कॅटेगरी गृहीत धरली जाणार आहे. आता submission of application physically or through any other shall not be accepted. Physical म्हणजे आपण डायरेक्ट हा हँड टू हँड जे काय अर्ज घेऊन जाणार आहोत तो बिलकुल अलाउड नाही आहे, म्हणजे मान्य होणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे last date of submission of application ही अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला लॉग इन करून या योजनेसाठी जर आपल्याला ॲप्लिकेशन करायचं असेल तर आपल्याला हे करणं आवश्यक आहे. आता यासाठी फीस आहे. The entities are required to submit a demand draft as non-refundable fee as per respective scheme guidelines. तर स्कीमच्या गाईडलाईन्समध्ये जनरल कॅटेगरीसाठी अर्जाची फीस ही वीस हजार रुपये आहे. ती आपल्याला अर्ज करत असताना नॉन रिफंडेबल म्हणजे परत मिळणार नाही अशी फीस आपल्याला अर्ज करताना करायची आहे. आणि the demand drafts in original should reach the ministry not later than one week after last date of submission of application. जे जी डी डी काढणार आहोत ही डी डी हे अठ्ठावीस मार्चच्या एक आठवड्याच्या आत ही डी डी पोचणं आवश्यक आहे. म्हणजे शेवटच्या दिवसाच्या आठ दिवसाच्या आत जर का ते डी डी पोचले तरच ते व्हॅलिड असतील, अन्यथा ते राहणार नाहीत. म्हणजे डी डी बाय पोस्ट मिनिस्ट्रीला पाठवायचे आहेत. त्याच्यानंतर आठवा मुद्दा जो आहे, pre bid meeting will be held on six February two thousand twenty five at eleven hours in room number one one twenty, Ministry of Food Processing Industries, Panchsheel Bhavan, August Kranti Marg, New Delhi. इथं प्री बीड मीटिंग होईल सहा फेब्रुवारीला. त्याच्यानंतर the link for submission of online application shall shall be available and functional from अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस. म्हणजे आता ही लिंक चालू झालेली आहे. अठ्ठावीस जानेवारीपासून दोन हजार अठ्ठावीस मार्चपर्यंत ही लिंक चालू राहणार आहे. आता याच्यासाठी काहीही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवं असेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिसतो तुम्हाला, त्या कॉन्टॅक्ट नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता. इथे मेल I डीसुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, ही आहे एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टची आलेली जाहिरात जी ह्या योजनेची आहे. आता यामध्ये सांगितल्याप्रमाणे ही जाहिरात कोणत्या गाईडलाईन्सनुसार चालणारी आहे, म्हणजे हे जे गाईडलाईन्स नवीन बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला गाईडलाईन्स आले त्याप्रमाणे. आता आपण बघणार आहोत की बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला गाईडलाईन्सच्या हायलाईट काय आहेत मित्रांनो.
तर तुम्हाला इथं दिसते की गाईडलाईन्सच्या हायलाईट काय आहे आणि त्याप्रमाणे तुम्हाला ह्या गाईडलाईन्स मी थोडक्यात समजावून सांगणार आहे, जे आपण बघणार आहोत. ऑब्जेक्टिव्ह काय आहे, याचा मेन गोल काय या या स्कीमचा म्हणूया थोडक्यामध्ये, टू टू क्रिएट प्रोसेसिंग आणि preservation capacity and expand existing food processing units. म्हणजे एकतर प्रोसेसिंग आणि प्रिझर्वेशन कॅपॅसिटी आणि जे ऑलरेडी आहेत त्यांची कॅपॅसिटी एक्सपांड करण्याची आणि processing level, value, food loss जो होतो आणि फार्मर्सचं इन्कम वाढवणं, म्हणजे शेतकऱ्यांचं उत उत्पन्न वाढवणं, म्हणजे प्रोसेसिंग करून उत्पन्न वाढवणं, या हा जो मूळ उद्देश आहे. आता एलिजिबल सेगमेंट काय आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये का कुठले कुठले सेक्टर एलिजिबल आहेत अर्ज करण्यासाठी? तर बघा, फ्रूट अँड व्हेजिटेबल प्रोसेसिंग, म्हणजे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल प्रोसेसिंग. मला वाटतं हे सगळ्या गोष्टी समजून सांगण्याची गरज नाही, आपण सुज्ञ आहात, ह्या गोष्टी लक्षात येतात. फक्त मी तुम्हाला यादीच दाखवतोय की नेमकं काय काय आहे. त्याच्यानंतर मिल्क प्रोसेसिंग म्हणजे दूध प्रक्रिया, त्याच्यानंतर मीट, पोल्ट्री आणि फिश प्रोसेसिंग, त्याच्यानंतर ready to eat cook foods, breakfast cereals, snacks, bakery and nutritional health food हे एलिजिबल आहेत. Food grains, pulses, oil seed milling आणि processing, other agri horticulture products including spices, condiments, mushroom processing, honey processing, fruit honey based wines, food flavours, additives, extracts and colours, oleoresin, guar gum, cocoa product ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये एलिजिबल आहेत. मॅन्युफॅक्चरिंग जॅगरी हा महत्त्वाचा मुद्दा आहे महाराष्ट्रासाठी, म्हणजे गुळाचं उत्पादन आणि value added product from jaggery, जॅगरीपासून जे व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट होतात ते सुद्धा याच्यामध्ये अलाउड आहेत. त्याच्यानंतर ॲनिमल फीड मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स, जे ॲनिमल फीड ज्याला आपण म्हणतो कॅटल फीड तयार केलं जातं ते युनिट जे मेगा फूड पार्कमध्ये आहेत किंवा ॲग्री प्रोसेसिंग क्लस्टरमध्ये आहेत असे. त्याच्यानंतर carbonated drink, beverage containing fruit juice आणि पल्प हे सुद्धा युनिट यामध्ये अलाउड आहेत. आता एलिजिबल प्रोसेसिंग म्हणजे हे युनिट अलाउड आहेत. आता एलिजिबल प्रोसेसिंग ॲक्टिव्हिटी कुठली कुठली आहे, म्हणजे काय काय प्रोसेसिंगमध्ये अलाउड आहे, तर sorting, grading, washing, peeling, cutting, sizing ज्याला म्हणतो आपण, ह्या गोष्टी अलाउड आहेत. त्याच्यानंतर ब्लँचिंग, क्रशिंग, एक्स्ट्रॅक्शन, पल्प काढणं, पल्पिंग म्हणतो आपण, ड्राईंगचे unit allowed, drying process allowed आहे, डिहस्किंग, डिहलिंग, स्प्लिटिंग, डिसीडिंग म्हणजे त्याच्यानंतर कलर सॉर्टिंग करणं, पल्वरायझेशन करणं, extrusion, freeze drying, dehydration, frying या गोष्टी अलाउड आहेत. त्याच्यानंतर पाश्चरायझेशन, होमोजेनायझेशन जे मिल्क युनिटमध्ये होतं, इव्हॉपरेशन, कॉन्सन्ट्रेशन या गोष्टी याच्यात अलाउड आहेत. त्याच्यानंतर packaging line for approval approved processing unit, जे अप्रूव्ड प्रोसेसिंग युनिट असतील त्यामधली पॅकेजिंग जी लाईन आहे ती अलाउड आहे. केमिकल प्रिझर्वेशन, पिकलिंग, फर्मंटेशन म्हणजे स या सगळ्या प्रोसेसची जी काही मशिनरी आहे ती कन्सिडर केली जाणार आहे थोडक्यामध्ये. त्याच्यानंतर individual quick freezing, blast freezing, plate freezing, spiral quick freezing, control temperature transport, other processing, preservation, transport, storage facility, adjunct to value added and shelf life enhanced of food product and fire fighting equipment, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये एलिजिबल आहेत. एलिजिबल काय नाही म्हणजे थोडक्यामध्ये आपल्याला ग्रँट मिळण्यासाठी किंवा सबसिडी मिळण्यासाठी काय नाही याच्यामध्ये एलिजिबल, म्हणजे ही सगळी प्रोसेस याला लागणारी मशिनरी जी आहे ती एलिजिबल आहे ग्रँट मिळण्यासाठी. आता काय एलिजिबल नाही म्हणजे ज्याच्यावर आपल्याला ग्रँट मिळणार नाही, पण आपण त्याची प्रोसेस करू शकतो, लोन घेऊ शकतो, या सगळ्या गोष्टी करू शकतो, पण अलाउड नाही, ज्याच्यावर ग्रँट मिळणार नाही असं काय आहे तर compound wall, internal road, land म्हणजे लँड आणि साईट डेव्हलपमेंट जी आहे म्हणजे जागेची किंमत, साईट डेव्हलपमेंटची किंमत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग जे काय आहे, canteen, labour, Lester quarter worker वगैरे, सेक्युरिटी गार्डची room, non technical civil work. Technical civil work मात्र अलाउड आहे, पण नॉन टेक्निकल सिव्हिलची कामं जी आहेत ते अलाउड नाहीत. Margin money, working capital contingency allowed नाही आहे. फ्युएल, कंझ्युमर, स्पेअर स्टोर्स, थोडक्यामध्ये वर्किंग कॅपिटलमध्ये ज्या गोष्टी येतात ते अलाउड नाही. Transport vehicle except control temperature vehicle म्हणजे ट्रान्सपोर्ट व्हेकल अलाउड नाही आहेत, पण कोणते अलाउड आहेत तर कंट्रोल टेम्परेचर व्हेकल जे आहेत ते अलाउड आहेत. Pre operative expenses, service charges, carriages, freight charges, painting of machinery, A C, ducting, furniture, computer हे अलाउड नाही आहे. Close circuit T V camera allowed नाही. सेक्युरिटी सिस्टीम इक्विपमेंट नाही. Consultation fee, taxes on plant machinery हे अलाउड नाही. Stationery item, plant machinery not directly related to scheme component, अशी जी प्लांट आणि मशिनरी आहे जी त्या ज्या स्कीममध्ये ती अलाउड केलेली नाही अशी प्लांट अँड मशिनरी याच्यात अलाउड नाही. त्याच्यानंतर Fly catchers, hand washer, laundry, recondition, refurbished, second hand old plant machinery, म्हणजे ओल्ड प्लांटची जी मशिनरी आहे, म्हणजे थोडक्यामध्ये सेकंड हँड मशिनरी जी आहे ती अलाउड नाही आहे. तर मित्रांनो, काय अलाउड नाही आहे, म्हणजे ज्याच्यावर आपल्याला ग्रँट मिळणार नाही, म्हणजे प्रोजेक्ट आपण बनवला आणि त्याची कॉस्टिंग तयार केली आणि त्या कॉस्टिंगमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी अलाउड आहेत आणि कुठल्या ग्रँटसाठी नाही आहेत हे यामध्ये दिलेलं आहे. पण टोटल प्रोजेक्टमध्ये ह्या गोष्टी आपण घेऊ शकतो. आता यासाठी अर्ज करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा की अर्ज करण्यासाठी कोणाला कोणाला अर्ज करता येऊ शकतं, म्हणजे यामध्ये आपण एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टमध्ये ऑनलाईन जे ॲप्लिकेशन करायचे आहे त्यासाठी कोण कोण अर्ज करू शकतं. तर तुम्ही बघत असाल एलिजिबल एंटिटीज कोणते कोणते, तर मग इंडिव्हिज्युअल म्हणजे कोणीही इंडिव्हिज्युअल उद्योजक प्रोप्रायटरशिपमधला, सेंट्रल आणि state P S Us, joint ventures, N G Os. महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी एन जी ओज अर्ज करू शकतात, कॉपरेटिव्ह सोसायटीज ज्याला म्हणतो आपण कॉपरेटिव्ह अर्ज करू शकतात, सेल्फ हेल्प ग्रुप्स म्हणजे बचत गट जे आहेत ते अर्ज करू शकतात. आणि महत्त्वाचा मुद्दा, खूप जे फार्मर्स आहेत ते विचारतात की एफ पी ओसाठी आहे का नाही, तर फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन याच्यामध्ये अर्ज करू शकतात एफ पी ओ. त्याच्यानंतर farmer producer companies F P C जे म्हणतो ते अर्ज करू शकतात, public and private sector companies अर्ज करू शकतात, L L P, partnership, proprietorship firm, म्हणजे जवळजवळ सर्वांसाठी ओपन स्कीम आहे असं म्हणायला हरकत नाही. आता यामध्ये ग्रँट आणि सबसिडी जे मी सुरुवातीला सांगितलं ते परत एकदा, म्हणजे जनरल एरियामध्ये पस्तीस टक्के of eligible project cost subject to maximum of rupees five crore, म्हणजे पस्तीस टक्के किंवा जास्तीत जास्त पाच कोटी, म्हणजे प्रोजेक्टच्या कॉस्टच्या पस्तीस टक्के किंवा जास्तीत जास्त पाच कोटीपर्यंत यामध्ये ग्रँट भेटू शकेल. डिफिकल्ट एरिया आणि S C S T, F P O आणि एस एच जी यांच्यासाठी पन्नास टक्के प्रोजेक्ट कॉस्टच्या जास्तीत जास्त पाच कोटी हे ग्रँट आहे. पण मित्रांनो, मी पहिल्यांदा सांगितलं होतं एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्टमध्ये सांगितलेलं आहे की ही फक्त जनरल कास्टसाठी जाहिरात आलेली आहे, म्हणून जरी एस सी एस टीने ॲप्लिकेशन केलं तरीही जनरलच्याच कॅटेगरीत गृहीत धरलं जाईल, म्हणजे पस्तीस टक्के सबसिडी आणि पाच कोटीची तुम्हाला म्हणतो थोडक्यामध्ये मॅक्झिमम सबसिडी यामध्ये गृहीत धरलं जाईल. इम्प्लि इम्प्लिमेंटेशन शेड्यूल जे काय आहे, completion operation eighteen months from the date of issue of approval letter. ज्यावेळेस तुम्हाला हे अप्रुव्हल लेटर मिळेल यांच्याकडनं त्याच्या अठरा महिन्यामध्ये ही प्रोसेस आपल्याला करणं आवश्यक आहे. यामध्ये मॉनिटरिंग, बाकीच्या कमिटी, ह्या सगळ्या हायलाईट ज्या आहेत ते मी तुम्हाला आत्ता हायलाईट योजनेच्या सांगितलेल्या आहेत. बाकी योजनेचे डॉक्युमेंट्स, काय ॲप्लिकेशन करायचं, हे सगळ्या गोष्टीसाठी आपण त्या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करू शकता, मलाही कॉन्टॅक्ट करू शकता आणि त्यामध्ये आपण पुढच्या गोष्टी तुम्हाला समजून येऊ शकतो. तर ही आहे मित्रांनो हा, आणखी एक गोष्ट जी हायलाईटमध्ये दिसली नाही ती म्हणजे यामध्ये अर्ज करण्यासाठी जनरल कॅटेगरीला कमीत कमी तीन कोटीचं युनिट असणं आवश्यक आहे आणि एस सी एस टीसाठी एक कोटीचं कमीत कमी युनिट असणं आवश्यक आहे, प्रोजेक्ट कॉस्ट असणं आवश्यक आहे. पण एक्सप्रेशन ऑफ इंटरेस्ट फक्त जनरलसाठी असल्यामुळं यामध्ये जो अर्जदार आहे अर्ज करायला जनरल कॅटेगरीप्रमाणे तीन कोटी कमीत कमीचे युनिटचा त्यांनी विचार करणं आवश्यक आहे, म्हणजे प्रोजेक्ट कॉस्ट असणं आवश्यक आहे. आणखी गोष्टी गोष्टी हायलाईटमध्ये जे दिसल्या आहेत त्याच्यात बँक लोन असणं आवश्यक आहे, बँक लोन सँक्शन घेणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर वीस हजार रुपये जी आहे ही आपल्याला ती फीस भरावी लागणार आहे अर्ज करत असतात. मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी, व्हिडिओ खूप लांबलेला आहे तरी मी बऱ्याचशा गोष्टी यामध्ये जे हायलाईट आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि बघत राहा माझं यूट्यूब चॅनल e Kapte. हा, आणखी एक मित्रांनो, ते म्हणजे रविवारी संध्याकाळी साडेनऊ वाजता मी ऑनलाईन असतो, त्यामध्ये आपले प्रश्न आपण मला डायरेक्ट ऑनलाईनमध्ये येऊन विचारू शकता. धन्यवाद.